नमस्कार. आपल्या एका व्ह्युअरने विचारलं होतं, सर पार्टिसिपल म्हणजे काय आणि पार्टिसिपल फ्रेज म्हणजे काय? आजचा व्हिडिओ त्याच्यासाठीच आहे. याच्यातून तुम्हाला पार्टिसिपल किंवा पार्टिसिपल फ्रेज म्हणजे काय हे ग्रॅमॅटिकली कळेल आणि इंग्रजीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं की इंग्रजी वाक्यरचनेमध्ये त्याचा वापर कसा करायचा हेही तुम्हाला कळेल. त्याच्या अगोदर म्हणजे हा व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर एक ऑक्टोबरपासून आपले रायटिंगची बॅच सुरू होते, वीस ऑक्टोबरपासून आपली स्पोकनची बॅच सुरू होते. जर तुम्हाला त्याच्यामध्ये ॲडमिशन हवं असेल तर ह्या व्हिडिओच्या मध्यामध्ये मी एक मोबाईल नंबर माझा फ्लॅश करेन, त्याच्यावर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. मी व्हिडिओच्या मध्ये याच्यासाठी म्हणतोय कारण जर सुरुवातीलाच दिला तर कदाचित हा व्हिडिओ तुम्ही बघणार नाही. मला असं वाटतं की एखादी बॅच जॉईन करण्याच्या अगोदर तुम्ही तुम्हाला काय शिकवलं जातं, कसं शिकवलं जातं हेही बघणं तितकंच महत्त्वाचं आहे. सो अपेक्षा करतो आहे की हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघाल आणि पार्टिसिपल आणि पार्टिसिपल फ्रेज ही जी कॉन्सेप्ट आहे ती क्लिअर होईल. सो बघा, जनरली बऱ्याच जणांना असं वाटतं की सर पार्टिसिपल म्हणजे काय? तर पार्टिसिपल म्हणजे काही वेगळं नाही आहे. पार्टिसिपल म्हणजे व्हर्ब. जसे की तुम्ही जे जनरली जे व्हर्ब बघतो आपण, बरोबर, जसं मी इथे फळ्यावर लिहिलं आहे run, ran, run, running, to run. Generally आपण क्रियापदाची ही पाच रूपं घेतो. आता याच्यामध्ये ना ही सगळी क्रियापदं आहेत, पण याच्यातली काही क्रियापदं म्हणजे रूपं ही क्रियापद न क्रियापद म्हणून न वापरता दुसऱ्या कामासाठी वापरली जातात. म्हणजे उदाहरणार्थ ॲज अन ॲडजेक्टिव्ह किंवा ॲज अ नाऊन किंवा ॲडवर्ब म्हणून त्याचा वापर आपण करतो. अशा वेळी त्या क्रियापदांना आपण पार्टिसिपल म्हणतो. लक्षात आलं? सो आता याच्यामध्ये कोणतं पार्टिसिपल आपण यूज करतो तर लक्षात घ्या, हे आपण प्रेझेंट सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये वापरतो, हे आपण सिम्पल पास्टमध्ये वापरतो. हा जो आहे थर्ड फॉर्म, याला आपण म्हणतो थर्ड फॉर्म, बरोबर. हा जो आहे याला आपण म्हणतो पीपी, पास्ट पार्टिसिपल. आणि हा जो रनिंग आहे याला म्हणतो आपण प्रेझेंट पार्टिसिपल. सो यांना म्हणतात पार्टिसिपल. सो हे क्रियापदच आहे, पण यांना क्रियापद म्हणून न वापरता जेव्हा आपण त्यांना वेगळ्या पद्धतीने वापरतो त्यावेळी ते पार्टिसिपल होतात. लक्षात आलं? जसं इथे बघा, break, broke, broken, breaking, to break. So इथे हा ब्रोकन आहे, हा पास्ट पार्टिसिपल आहे आणि ब्रेकिंग जो आहे तो प्रेझेंट पार्टिसिपल आहे. सो तुमच्या एवढं तर लक्षात आलं असेल की I N G लावलेला जो शब्द असतो तो प्रेझेंट पार्टिसिपल आणि जो थर्ड फॉर्म असतो तो पास्ट पार्टिसिपल, बरोबर. आता त्यांचा वापर कसा होतो हे समजून घेऊया. सी, तू धावती गाडी पकडू शकत नाहीस. आता इथे सब्जेक्ट कोण आहे? यू, बरोबर. सो बऱ्याच जणांना काय वाटतं, सर इथे धावणे ही क्रिया आहे, बरोबर, पण ह्या वाक्यामध्ये हा जो तू आहे त्याची क्रिया धावणे नसून त्याची क्रिया पकडणे आहे. सो हे क्रियापद आहे. लक्षात आलं का? सो हे तुमचं व्हर्ब आहे. So you can't catch, You can't catch. आता इथे बघा, धावती गाडी. आता हे धावती हा शब्द काय आहे? इथे व्हर्ब आहे नाही आहे. इथे गाडीबद्दल ही माहिती सांगणारा शब्द आहे, म्हणजे हा ऍडजेक्टिव्ह आहे. आणि जेव्हा क्रियापद ऍज अन ऍडजेक्टिव्ह वापरतो तेव्हा तो पार्टिसिपल असतो. लक्षात आलं का? जसं की you can't catch a running train. लक्षात आलं का? रनिंग ट्रेन, धावती गाडी. आता रनिंगच का लिहिलं? कारण क्रिया चालू है ना, धावणारी गाडी, धावती गाडी, जी क्रिया गाडी आहे ती धावत आहे ती, म्हणून आपण प्रेझेंट पार्टिसिपल लिहिलं. लक्षात आलं का? दुसरं वाक्य बघा, तो मोडलेल्या हाताने खेळला. आता इथे मोडणे ही तुम्हाला क्रिया वाटते तर नाही, हा जो तो आहे ह्याची क्रिया कोणती आहे? खेळण्याची, बरोबर आहे. याची मुख्य क्रिया आहे खेळणे. सो he played. आता कसा खेळला? तर मोडलेल्या हाताने. आता मोडण्याला काय म्हणतात? ब्रेक. पण हा मोडलेला हा तुम्ही काय वापरता? हात कसा मोडलेला. सो इथे तुम्ही ऍज अन ऍडजेक्टिव्ह वापरताय. पण आता इथे हात मोडून झालेला आहे की नाही? मोडत आहे का क्रिया? नाही आहे. सो इथे तुम्हाला पीपी वापरायचं आहे. He played with broken hand. So I am sure तुम्हाला ही दोन्ही कॉन्सेप्ट समजलं असेल की I N G वाला शब्द कधी वापरायचा आणि पीपी वाला. ब्रोकन हँड्स म्हणजे एखादी गोष्ट मोडून झालेली आहे, लक्षात आलं? इथे ती क्रिया ट्रेन आहे, ती धावत आहे, त्यावेळी तुम्ही पीपी वापरताय. आता बघा, हे जे आहे ते आपण ऍज अन ऍडजेक्टिव्ह वापरलं, बरोबर. आता इथे रडणारी बाई माझी शेजारीण आहे. आता इथे रडणारी, रडणे म्हणजे क्राय, बरोबर. पण पुन्हा ह्या वाक्यामध्ये रडणे ही क्रिया नाहीये, तर बाईबद्दल ही माहिती आहे, म्हणजे हा ऍडजेक्टिव्ह आहे. सो अ क्राईंग वुमन, लक्षात आलं का? A crying woman is my neighbour. So या ठिकाणी हा जो क्राईंग वर्ड आहे हा क्रियापद नाहीये, हा या ठिकाणी आलाय तो ऍज अन ऍडजेक्टिव्ह, म्हणून हा पार्टिसिपल आहे, प्रेझेंट पार्टिसिपल. लक्षात आलं का? आता इथे पोलिसांना चोरलेली गाडी सापडली. सो आता पोलीस हे आहेत, ठीक आहे, पोलीस फाउंड, पोलिसांची क्रिया कोणती आहे? फाउंडची, बरोबर. पण पोलिसांना सापडलं काय? कार सापडली, पण कार कुठली? चोरलेली. आता चोरणेला काय म्हणतात? तुम्ही म्हणा स्टील, पण गाडी चोरून झालेली आहे. लक्षात आलं का? म्हणजेच तुम्हाला स्टीलचं थर्ड फॉर्म वापरायचं आहे, past participle. So police found the stolen Stolen car. लक्षात आलं सगळ्यांच्या? Very simple. कारण ही क्रिया तिथे घडून झालेली आहे असं आपल्याला ऍडजेक्टिव्ह वापरायचं आहे, म्हणून आपण पीपी वापरतो. सो कुठे पीपी म्हणजे पास्ट पार्टिसिपल वापरायचं, कुठे प्रेझेंट पार्टिसिपल वापरायचं, इतकं कळलं. आता हा झाला आपला पार्टिसिपलचा. आता मुद्दा पुढचा आहे पार्टिसिपल फ्रेज म्हणजे काय. म्हणजे आपल्याला प्रेझेंट पार्टिसिपल समजलं, आपल्याला पास्ट पार्टिसिपल समजलं. पार्टिसिपल आपण फक्त एक वर्ड वापरतोय, लक्षात आलं का? एक वर्ड. पण पार्टिसिपल जेव्हा फ्रेज वापरतो त्यावेळी तो शब्दांचा ग्रुप असतो, लक्षात आलं का? त्यावेळी फक्त रनिंग शब्द असेल असं नाही, क्राईम नो, तर त्याच्या जोडीला अजून काही शब्द असतील. आता बघा इकडे प्रेझेंट पार्टिसिपल फ्रेज कशी ओळखायची किंवा ती कशी लिहिली जाते. दरवाजाजवळ उभा राहून गार्ड सगळ्यांना चेक करत होता. ओके, आता इथे लक्ष द्या, हा जो गार्ड आहे ह्याची क्रिया आहे की सगळ्यांना तो चेक करत होता, पण ते करत असताना दरवाजाजवळ उभा राहून. सो जेव्हा पहिल्या वाक्यामध्ये जनरली तुम्ही असं म्हणता इथे क्रिया आहे उभा राहण्याची, पण ही उभा राहण्याची क्रिया चालू असताना, सो तुम्ही इंग्रजीमध्ये असं म्हणणार standing, standing at the door. आता एक लक्षात ठेवा, ही जो क्रिया करतोय ना तोच इथे असायला पाहिजे, जसं गार्ड आहे, लक्षात आलं? The guard was checking everyone इथे लिहितोय. I am sure तुम्हाला ही गोष्ट समजलेली आहे. सो ही क्रिया I N G जेव्हा तुम्ही लावताय त्यावेळी ती क्रिया चालू आहे, लक्षात घ्या, ही क्रिया चालू असतानाच तो चेक करत होता. जसं आता इथे बघा, आपल्या मृत मुलाविषयी विचार करत असताना ती रडू लागली. सो ती तिचं जे रडणं आहे, ती रडायला तिने स्टार्ट केलं ते कधी, जेव्हा ती विचार करत होती आपल्या डेड सन बद्दल, बरोबर. सो इथे हा जो विचार करण्याची ही जी कृती आहे, so thinking about, thinking about his dead son, लक्षात आलं का? ती रडू लागली, she started crying. So एक गोष्ट तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आली असेल, जेव्हा एखादी क्रिया चालू असताना, एक क्रिया चालू असताना जेव्हा दुसरी क्रिया ती व्यक्ती समोरची करते त्यावेळी तुम्हाला प्रेझेंट पार्टिसिपल यूज करायचं आहे आणि त्यावेळी तुम्हाला I N G वापरायचं आहे. <clears throat> समजा तुम्ही आता असं म्हटलं की, अ, वर्तमानपत्र वाचत असताना मी चहा घेत होतो, मी काय म्हणणार? रीडिंग इंग्लिश न्यूजपेपर, बरोबर? I was having a tea. लक्षात आलं? सो सिम्पली एखादी गोष्ट करत असताना, टी व्ही बघत असताना माझा मुलगा अभ्यास करत होता. Watching T V, my son was studying. So simply जेव्हा एखादी क्रिया चालू असताना समोरचा जो कोणी आहे, तुम्ही तुमचा सब्जेक्ट तो काहीतरी करतोय हे सांगताना तुम्हाला प्रेझेंट पार्टिसिपल यूज करतो. आता बघा पास्ट पार्टिसिपल फ्रेज काय आहे. मराठी तुम्हाला तसंच दिसेल, पावसाला घाबरून तो घरात गेला. आता बघा इकडे घाबरणे ही क्रिया आहे, म्हणजे हे घडून झालं. आता याच्यामध्ये काय होतं, I N G वाल्या शब्दामध्ये क्रिया चालू असते, तर पास्ट पार्टिसिपल मध्ये ती घाबरण्याची क्रिया झालेली आहे, पूर्ण झालेली आहे आणि तसं होऊन मग तो घरात गेलेला आहे, हे तुम्हाला दाखवायचं असेल. मराठी तुम्हाला तसंच दिसेल, तुम्हाला असं वाटेल I N G वापरू का, I N G वापरलं तर ही क्रिया घाबरण्याची क्रिया अजूनही चालू आहे, तो घरात जातोय तर, पण हे तो घाबरलाय. So frightened, frightened by rain, he went into the house. So simply हा जो कोणी आहे ना, जनरली पास्ट पार्टिसिपल जेव्हा असतं, आपण जेव्हा असं म्हणतो की, अ, खूप मार खाऊन तो तिथून पळून गेला. आता मार खाऊन म्हणजे त्याने मार खाल्लाय, बरोबर? सो मार खाऊन झालाय, so beaten, beaten harshly. So त्याला मारले, त्याने नाही कोणाला मारले, लक्षात घ्या. बीटन हार्शली द्या, ही रॅन अवे, तो तिथून पळून गेला. सो त्याने नाही मारलाय तर त्याला मारलाय. सो जनरली लक्षात ठेवा, पास्ट पार्टिसिपल जेव्हा वापरतो त्यावेळी हा जो आहे त्याच्यावर ही क्रिया होत असते जनरली. अर्थात आता इथे बघा, झाडाला पाणी घालून त्याने नळ बंद केला. आता इथे पाणी घालण्याची कृती संपून गेली आणि हे झा-, होऊन झालं आणि नंतर त्याने हा जो आहे त्याने नळ बंद केला. सो पाणी घालण्याला काय म्हणतात? वॉटर. वॉटरिंग म्हणायची गरज नाही, सॉरी, कारण क्रिया पूर्ण झालेली आहे. So water the plant, he turn off the tap.
सो हा बेसिक फरक तुमच्या लक्षात आलाय का प्रेझेंट पार्टिसिपल आणि पास्ट पार्टिसिपल मधला? पहिल्यांदा पास्ट पार्टिसिपल मध्ये एखादी क्रिया पूर्ण होते आणि ती पूर्ण होऊन ती पुढची क्रिया होते, लक्षात आलं? त्यावेळी तुम्हाला सिम्पली क्रियापदाचं पहिलं रूप वापरायचं. आणि ह्याच्यामध्ये जनरली लक्षात ठेवा, तुम्ही बायचा वापर करू शकता, like harassed by the police. याचा अर्थ काय? पोलिसांकडून त्याचा छळ झालेला आहे आणि असा छळ झालेला तो he committed suicide. So simply तुम्ही ह्याच्यात बायचा वापर करू शकता. तुम्ही समजा म्हटलं की पनिश्ड बाय टीचर, शिक्षकांकडून त्याला पनिशमेंट झाली, सो होऊन झाली. He felt insulted, त्याला खूप अपमानित वाटलं. लक्षात आलं? सो सिम्पली जेव्हा तुम्ही पास्ट पार्टिसिपल वापरताय त्यावेळी जनरली ती क्रिया झालेली आहे लक्षात ठेवायचं आहे. अर्थात अजून एक तिसरा प्रकार असतो तो म्हणजे परफेक्ट पार्टिसिपल फ्रेज. हा जो परफेक्ट पार्टिसिपल फ्रेज आहे हा हा सेम तुम्हाला पास्ट पार्टिसिपल सारखाच वाटेल आणि तसाच असतो, फक्त पास्ट पार्टिसिपलच्या क्रियेला जास्त जोर द्यायचा असेल तर तुम्हाला हा पर्याय निवडता येतो. आता कसं बघायचं, रेस्टॉरंटमध्ये जेवण करून तुम्ही म्हणायला ह्याच्या पद्धतीने पण म्हणू शकता, बरोबर? जसं की eaten the food in the restaurant असं म्हणू शकता ना तुम्ही, सिम्पली पास्ट पार्टिसिपल सारखं. मी इथे लिहितोय eaten the food in the restaurant. ते सिनेमाला गेले, they went to cinema. So तुम्ही म्हणणार सर इथे तर तुम्ही सिम्पली पास्ट पार्टिसिपल यूज केलाय, बरोबर? येस, पण जर तुम्हाला परफेक्ट पार्टिसिपल फ्रेज यूज करायची असेल तर तुम्हाला इथे फक्त अजून एक शब्द वापरावा लागेल आणि तो म्हणजे having. Having eaten the food in the restaurant, they went to cinema. काही फरक नाही, दोघांना मिनिंग तोच होईल, सेम मिनिंग. हॅव्हिंग वापरला नाही तरी तोच मिनिंग होईल, हॅव्हिंग वापरला तरी तोच मिनिंग होईल. पण हॅव्हिंगने काय होतं, ही जी क्रिया आहे ना खाण्याची, ती पूर्णत्वाचा जो सेन्स आहे ना तो स्ट्रॉंगली तुम्ही सांगायचा प्रयत्न करताय. Having eaten the food in the restaurant, हे आमचं करून झालं आणि ही क्रिया पूर्ण झाल्यानंतर आम्ही सिनेमाला गेलो. सो सेम पास्ट पार्टिसिपलमध्ये पण तेच असतं, पण जो पूर्णत्वाचा बोध आहे ना तो हॅव्हिंगने तुम्हाला जास्त देता येतो. आता इथे बघा, तुमचे व्हिडिओज बघून मी माझं इंग्रजी सुधारलं म्हणायला तुम्ही असं पण म्हणू शकता की नाही, बघून watched your video I improved my English.
So वाक्य रॉंग आहे का? नाही. पण जर अजून तुम्हाला थोडंसं स्ट्रॉंगली माझे व्हिडिओज बघून असं स्ट्रॉंगली बोलायचं आहे तर तुम्ही काय म्हणू शकता? हॅव्हिंग वॉच्ड, लक्षात आलं? Having watched your videos I improved my English. So थोडंसं जास्त चांगलं बेटर वाटते जेव्हा तुम्ही हॅव्हिंग म्हणता तेव्हा तो पूर्णत्वाचा सेन्स आहे तो जास्त वाटेल. लक्षात आलं? सो सेम आहे, तुम्ही कुठलाही यूज करू शकता आणि समजून घ्या त्याचे मिनिंग्स कसे होतात. त्याच्यानंतर एक तिसरा चौथा प्रकार असतो तो म्हणजे प्रेपोजिशनल पार्टिसिपल फ्रेज. तुम्हाला नावावरूनच कळलं असेल की ह्याच्यात प्रेपोजिशनचा वापर होतो आणि हे पार्टिसिपल फ्रेज जनरली प्रेझेंट पार्टिसिपलच्या जोडीला जनरली येतं, म्हणजे सेम प्रेझेंट पार्टिसिपलच असतं असं म्हणा. ओके, म्हणजे I N G लागलेला. आता इथे बघा, शेतात काम करत असताना, सो ही क्रिया चालू असताना, सो तुम्ही सिम्पली म्हणणार ओके वर्किंग, इथे लिहितोय working, sorry working working on the farm or in the farm, शेतात काम करत असताना त्याला साप चावला. He was bitten by the he was bitten by the snake. लक्षात आलं? आता इथे बघा, हे वाक्य तर झालंय ना, शेतात काम करत असताना he was bitten by the snake. पण इथे तुम्ही प्रेपोजिशन्स वापरला तर तो जोर अजूनही तुम्हाला देता येईल. जसं की ही क्रिया चालू असताना, सो तुम्ही while working on the farm or in the farm he was bitten by the snake, त्याला साप चावला. सो हा जो व्हाईल आहे ना, हा प्रेपोजिशन्स वापरला. सो आपण हे असे प्रेपोजिशन सुद्धा आपण वापरतो. जसं की घरी पोहोचल्यानंतर त्याने दोन तास विश्रांती घेतली. So after reaching to home, okay, or after reaching home he took a rest of two hours किंवा फॉर टू आवर्स. लक्षात आलं? सो सिम्पली एखादी क्रिया चालू झाली किंवा आता मला तुम्हाला म्हणायचं आहे की फॉरेनला जाण्यापूर्वी, so before going to foreign तो आपल्या जुन्या मित्रांना भेटला. He met his old friend. So simply तुम्ही प्रेपोजिशनचा वापर करू शकता याच्यामध्ये. सो I am sure हा जो पार्टिसिपल आणि पार्टिसिपल फ्रेज हा जो पार्ट आहे तो तुम्हाला व्यवस्थित कळला असेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जर तुम्हाला कळलं असेल तर एखादं वाक्य तुम्ही सुद्धा इमॅजिन करा, फ्रेम करा आणि कॉमेंट बॉक्समधून ते तुमचे इमॅजिनेशनवालं वाक्य डेफिनेटली लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.